Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर फोटोग्राफर वेल्फेअर असोसिएशनच्या वतीने भव्य टेनिस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन सोलापूरचे सुप्रसिद्ध रणजीपटू अंबादास तोरा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सुभाष अण्णा, ज्येष्ठ मार्गदर्शक रवींद्र गोगी, असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य व फोटोग्राफर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांनी फोटोग्राफर बांधवांना एकत्र आणून खेळाच्या माध्यमातून स्नेह व एकोपा वृद्धिंगत करण्याचा संकल्प व्यक्त केला. उद्घाटन सामन्यात कॅन्डिड 11 आणि टफ 11 या दोन संघांमध्ये रोमांचक लढत पाहायला मिळाली. सुरुवातीपासूनच दोन्ही संघांनी दमदार खेळ करून प्रेक्षकांची मने जिंकली. या स्पर्धेत सोलापुरातील विविध फोटो स्टुडिओ, व्हिडिओग्राफर आणि फोटोग्राफी क्षेत्राशी निगडीत असलेल्या संघांनी सहभाग नोंदवला. खेळाच्या माध्यमातून फोटोग्राफर समाजात आरोग्य, मैत्री आणि संघभावना दृढ करण्याचा हेतू असोसिएशनने व्यक्त केला. पुढील काही दिवसात होणाऱ्या सामन्यांची उत्सुकता शहरातील फोटोग्राफर समुदायामध्ये चांगलीच वाढली आहे. लेन्सच्या मागे उभे असलेला कलाकार आज मैदानातही चमकतोय. फोटोग्राफर वेल्फेअर असोसिएशनची ही स्पर्धा त्याचे उत्तम उदाहरण ठरली आहे.